आज आपण मस्त रसरशीत अशी दोडक्याची भाजी बनवणार आहोत. करायला एकदम सोपी आहे, झटपट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी कुठलीही पूर्वतयारी न करता आपण अगदी पटकन करू शकतो. बरेच जण असं म्हणतात की यांना दोडका अजिबात आवडत नाही, पण जर तुम्ही या पद्धतीने एकदा दोडक्याची भाजी बनवून खाल्ली तर नक्कीच एक चपाती जास्त खाताल आणि आठवड्यातून एकदा ही दोडक्याची भाजी नक्की बनवताल. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. करायला अगदी सोपी आहे आणि घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवतोय, म्हणजेच अगदी झटपट होणारी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण इथे मस्त असा एक हिरवागार असा कोवळा दोडका निवडायचा. हा दोडका तुम्ही निवडत असताना अगदी कोवळा असला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजी निवडताना ही भाजी ताजी आहे ही बघून घ्यायची. इथे एकदम असा मस्त हिरवागार कोवळा दोडका आपण घेतलेला आहे आणि त्याची जी एका पिलरच्या सहाय्याने वरच्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या. जर जाड दोडका असेल तर त्याच्यामध्ये आतमधला जो पांढरा भाग आहे तो सुद्धा आपण काढून टाकायचा. म्हणजे ज्या बिया आहेत त्या अजिबात चांगल्या लागत नाहीत, भाजीमध्ये त्या कचकच येतात. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे दोडका बनवताना त्याच्या ज्या शिरा आहेत त्या आवर्जून काढायच्या, म्हणजेच भाजीमध्ये कचकच अशा आपल्या दाताखाली त्या शिरा लागत नाहीत आणि दोडका एकसारखा शिजतो. आता तुम्ही दोडका इथे दाखवल्याप्रमाणे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. दोडका कापत असताना हा अगदी हळूवार कापायचा. दोडका हा जास्त जड कापायला नसतो, त्यामुळे अगदी सहज असा मोकळ्या हाताने दोडका आपल्याला कापता येतो. आता इथे दाखवल्याप्रमाणे आपण व्यवस्थित असा दोडका स्वच्छ अगोदर धुवून कोरडा करून घेतला होता, नंतरच तो कापून घेतला. आता या ज्या दोडक्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या एका पातेल्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता इथे दोडक्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे आपण घेतलेलं आहे तेल आणि बारीक आपण ज्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे दोडका कापून तो दोडका. इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता. इथे तूर डाळ अर्धा तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. तुम्ही अगदी कच्चीही घेऊ शकता, पण ती शिजताना थोडीशी जास्त चांगली शिजत नाही, म्हणून अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवून मगच आपल्याला ती भाजीमध्ये घालायची आहे. आलं आणि लसूण यांची पेस्ट घेतलेली आहे, ही घरी बनवलेली आहे. इथं दाण्याचा कूट, मोहरी फोडणीसाठी मोहरी आणि इथे आपण सगळे मसाले घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, धनेपूड, थोडंसं बारीक खोबऱ्याचा किस, हळद, मीठ, मिरची पावडर. आता आपण इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं, नंतरच याच्यामध्ये आपण मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली म्हणजेच आपली जी भाजी आहे त्याला चव एकदम मस्त येते. इथे मोहरी तडतडली की मग आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक कापलेला कांदा.
आणि कढीपत्ता. कांदा आणि कढीपत्ता हा आपण सोबतच घालायचा. कांदा कढीपत्ता घातल्यानंतर आपण अगदी एखादा मिनिट याला परतून घेतलं की मग लगेचच याच्यामध्ये आपण घरी बनवलेली आलं आणि लसूण याची पेस्ट जी आहे ती घालायची. आलं आणि लसूण मी इथे फक्त ठेचून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य एकदम छान असं परतून द्यायचं. आलं, लसूण आणि कांदा आपण सोबत घातलेला आहे, म्हणजे आलं आणि लसूण छान असं ब्राऊन झालं की समजायचं कांदा आपला छान तळलेला आहे. कांदा आपल्याला खूप जास्त प्रमाणात तळून घ्यायचा नाही, त्यामुळे आपण आलं आणि लसूण याच्यासोबतच घातलेला आहे. आता इथे बघा, लसूण हा छान लालसर झालेला आहे आणि आलंसुद्धा छान लालसर झालेलं आहे. याच वेळी आता याच्यामध्ये आपण जे सगळे मसाले घेतले होते, कांदा लसूण मसाला, धनेपूड, याच्यामध्ये आपण घेतलं होतं लाल तिखट, ते सगळे थोडंसं खोबरं आणि मीठ, हे सगळं एकत्रच आपण याच्यामध्ये परतून घ्यायचं. हेच परतत असताना आपण एकदम गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची, म्हणजेच एकदम छान असा मसाला परतला की भाजीला चवसुद्धा छान येते आणि भाजीला तरीसुद्धा छान येते. आपण इथं कुठलाही रंग वापरत नाहीत किंवा मग काश्मीरी लाल मिरची वापरत नाहीत. हा नॅचरल रंग भाजीला एकदम छान येतो. आता आपण ज्या दोडक्याच्या फोडी केल्या होत्या त्या व्यवस्थित त्याच्यामध्ये सगळ्या घालायच्या. आपण मसाल्यामध्येच मीठ घातलं होतं म्हणून वरतून मीठ घालायची गरज नाही. आता ह्या ज्या दोडक्याच्या फोडी आहेत त्या घालून एकदम छान असं अगदी मंद आचेवर याला फ्राय करून घ्यायचं, म्हणजेच दोडका पण मसाल्यामध्ये छान फ्राय होतो. आता आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. तुम्हाला जर जास्त प्रमाणात पातळ भाजी आवडत असेल तर पाण्याचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे आणि एकदम कोरडी किंवा मग अगदी थोडासा रस्सा हवा असेल तर पाण्याचे प्रमाण हे कमी घालायचे. तुम्ही तिखटाचे प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे एक एक चमचा छोट्या चमच्याने घेतले होते. सगळे मसाले इथं एक एक चमचा घेतले होते. आता याच्यामध्ये तुम्ही गरम किंवा कोमट पाणी घाला. जर तुमच्याकडे कोमट पाणी केलेले नसेल तर मग याच्यामध्ये थंड पाणी घातलं तरी देखील चालेल. आता इथे व्यवस्थित सगळी भाजी मस्त असा मिक्स करून घ्यायची. छान भाजीला थोडासा उकळी यायला घेण्यासाठी गॅस थोडासा फुल करायचा आणि नंतर त्यामध्ये घालायचे आपल्याला आपण भिजवून घेतलेली तुरीची डाळ. ही तुरीची डाळ घातल्यानंतर लगेच आपण इथे घालणार आहोत दाण्याचा कूट. आता इथे दाण्याचा कूट घालताना हे शेंगदाणे आपण व्यवस्थित अगोदर भाजून नंतर मिक्सरला बारीक करून घेतले होते. आपण इथे अजिबात कच्चे शेंगदाणे वापरायचे नाही. इथे आता भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा अगदी छोटाच म्हणजेच पोहे खाण्याचा चमच्याने 4 ते 5 चमचे मी इथं दाण्याचा कूट घातलेला आहे. आता हे छान मिक्स करायचं, याला एकदम मस्त अशी उकळी येऊ द्यायची. 1-2 उकळी काढून झाली की एकदा आपण चेक करायचं आपले दोडकं शिजलेलं आहे की नाही. याच्यावर झाकण ठेवलं की भाजी पटकन शिजते. आता याच्यामध्ये वरतून कोथिंबीर घालायची, म्हणजे भाजीला एकदम छान अशी चव येते.
इथे बघा, आपली दोडक्याची भाजी मस्त अशी शिजते. भाजी शिजत असताना गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची, म्हणजे भाजी अगदी कमी गॅसवर छान शिजून तयार होते. इथे बघा, आपली मस्त अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि दोडक्याची भाजी आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही ही दोडक्याची भाजी एकदा नक्की करून बघा. तो.